संग्रामे संकटे शशे भरत. सुपारीला समोरच्या फुलांना पाणी शिंपडा. गंध, अक्षदा, हळद. कंठी झळके माळ कंठी शोभ देव जय देव जय मंगल मूर्ती हो मात्र मान कामदेव जय देव रत्न गजधारा तुझ गवरी कुमरा जय मंगल मूर्ती गजवदना जय मुख को अच्छा गज विद्या सुखदाता विद्या सुखदाता धन्य तुम्हाष्टव सिद्धी दायरी विमल मुहूर्ताधिकारी कोटी सुर विद्या सुखदाता कोणी शरणांगत रावे चरणांगत रावे मोक की हनाको वयं वै श्रवणाय कुरु.
स्वागत बालाजी पाटील कळकेकर करतील. याले हरिभाऊ चव्हाण यांचं स्वागत यांचं स्वागत बालाजी.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने चरणी मात्रे मातू श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना रास रामाचा वप्पा स्वर्ग जगदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने चरणी मात्रे मान कामना.
कन्या सुंदर मस्तके बाळा तिथून गंगा वाहे देव जय देव कर्पूर भोळा भोळा नेमी शाळा अर्धांगी पार्वती समंथन ते केले त्या माझ्या उचित सापडले ते शंकरा आरती व वाळू भावारती व वाळू तुझ कर्पूर गौरा संतमृती अरविंदी ओम भवामी चैतन्य मामी घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे वाईन म्हणे नमा तमेव माता मे बंधू सखा तमेव तमेव विद्या देव गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा एक दोन तीन चार गजानन महाराज की जय.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, एक नांदेड जिल्ह्याचं झुंजार नेतृत्व या ठिकाणी महाआरतीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. या गणेश मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अजय सोनवणे यांना मी विनंती करतो की आदरणीय प्रवीणराव प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचा आपण या ठिकाणी सत्कार करावा.
येथील रहिवासी असलेले तुम्हा सर्वांचे परिचयाचे संभाजीराव दोगंडे साहेब यांचं प्रमोशन विस्तार अधिकारी म्हणून मुखेड या ठिकाणी झालंय. त्यानिमित्त ते प्रवीण पाटील चिखलीकर साहेब यांना विनंती करतो की आमचे मित्र संभाजीराव दोगंडे यांचं या ठिकाणी आपण प्रमोशन झाल्याबद्दल त्यांचा सन्मान.
आपल्या आदरणीय प्रवीणरावजी अभिवती गणेश मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार.
धुळाची कंठे शोभे माळ मुक्ताफळाची मूर्ती दर्शन माते रत्न खचित कुंभळा चंदन.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.